युडायसमध्ये आपल्याला सध्या महत्त्वाचं काम सुरू आहे, APAAR I D creation करणे. विद्यार्थ्याचा APAAR I D creation करताना महत्त्वाची दोन कागदपत्रे आहेत. त्यामध्ये आहे महत्त्वाचं पालकाचा प्रूफ पाहिजे, पॅरेंट्सचा. पॅरेंटमध्ये आपल्याला तिघाचं पॅरेंट घेता येते. एक आहे वडील, दुसरा आहे आई आणि तिसरा आहे लिगल डॉक्युमेंट, आजी आजोबा कोणाचं पण जे राहतात मुलं तिथं, त्यांचं आयडेंटिटी प्रूफ पाहिजे आपल्याला. ते आयडेंटिटी प्रूफ आहे Aadhaar card, PAN card, voters card आणि ड्रायव्हिंग लायसन्स. यापैकी कुठलाही एक पुरावा आपल्याला APAAR I D क्रिएशनसाठी लागतो, सपोर्टिव्ह डॉक्युमेंट. आपल्याला ते डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही आहे, फक्त ते डॉक्युमेंटचा नंबर तिथे आपल्याला टाईप करायचा आहे. तर आता आपण पाहूया APAAR I D कसा क्रिएट करायचा सोप्या भाषेत आणि मराठीमध्ये. तर सुरुवातीला आपल्याला लॉग इन करायचं आहे UDISE, UDISE plus dot G O V dot in हे पेज ओपन होतं. केव्हा केव्हा हे पेज ओपन होतं, केव्हा डायरेक्ट युडायस स्टुडंट लॉग इनसुद्धा ओपन होऊ शकते. आपण ते गुगलवर काय टाईप करतो याच्यावर अवलंबून आहे. मी मेन लॉग इन घेतोय. मेन लॉग इन घेतल्याच्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे सुरुवातीला लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सवर. इथं क्लिक केल्याच्या नंतर आपलं हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्याच्या नंतर इथं आपल्याकडं लॉग इन एक दोन तीन चार चार लॉग इन उपलब्ध आहेत, पाच लॉग इन. या पाचपैकी आपल्याला सध्या काम करायचं आहे ते आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवर आपल्याला हे जे आहे या ह्याच्यावर काम करायचं आहे. सध्या विद्यार्थ्याचा APAAR I D इथून क्रिएट होतो. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे आता इथं स्टेट निवडायचं आहे, सिलेक्ट स्टेट. इथं क्लिक करायचं आणि आपलं महाराष्ट्र चॉईस करून घ्यायचं. महाराष्ट्र आल्याच्या नंतर आपल्याला परत इथं या गो बटनावर क्लिक करायचं आहे. गो बटन क्लिक केल्याच्या नंतर हे पेज ओपन होईल. इथं आपल्याला शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. मी तिथे टाईप करतोय आणि त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे शाळेचा तो इथं आपल्याला पासवर्ड काय खाल्ल्या रकान्यामध्ये इथं एंटर करायचा आहे. जो पासवर्ड आपण ठेवलेला आहे युडायसला तो पासवर्ड. जर युडायसचा पासवर्ड माहीत नसेल तर मी त्याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे माझ्या चॅनलला, तुम्ही पहा, ते सापडून जाईल व्हिडिओ तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आहे इथं हा कॅप्चर कोड जो आहे तो या डब्यामध्ये आपल्याला इथं इथं प्रे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गो लॉग इनवर क्लिक करायचं आहे इथं.
लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला हे पेज ओपन होईल पूर्ण. हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला शॉर्टकटमध्ये इथं चोवीस पंचवीसवर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला वर्ष हे चोवीस पंचवीस चालू असल्यामुळे ते चोवीस पंचवीसवर क्लिक करायचं. हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला या क्लोज बटनावर क्लिक करायचं आहे, कारण हे स्कूल इन्फॉर्मेशन आहे, पूर्ण शाळेची एक जनरल माहिती सांगत आहे अशी आपल्या शाळेची पूर्ण. ते इथं आपल्याला इथं क्लोजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला महत्त्वाचं आहे अपार मॉड्यूल कुठं आहे. अपार मॉड्यूल हे स्क्रीनच्या किंवा मोबाईलच्या डाव्या हाताला इथं जे आहे अपार मॉड्यूल म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर ही स्क्रीन येईल. या स्क्रीनमध्ये बघा आपल्याला क्लास ग्रेड निवडायचा आहे. क्लास मी आता समजा कोणत्या क्लासचं करतोय तो अपार I D create करायचा आहे. आपल्याकडे ज्या शाळा ज्या वर्गाचं पालकाचे आधार किंवा पॅन कार्ड जे असेल आपल्याकडे उपलब्ध तो वर्ग आपण चॉईस करायचा. त्यानंतर इथं सेक्शन विचारतात, तुकडी तुकडी आपल्याकडं ऑल घ्यायचं, पूर्ण विद्यार्थी दाखवते आणि इथं गो बटनावर क्लिक करायचं. गो बटनावर क्लिक केल्याच्या नंतर माझ्याकडे एवढे विद्यार्थी आलेले आहेत. या विद्यार्थ्यामध्ये आता आपल्याला अपार जनरेशनसाठी सोपं आहे. इथं हा पूर्ण विद्यार्थ्याची माहिती आहे आणि आपल्याला शेवटचं जो बटन आहे अपार जनरेशन, हे जनरेट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटन क्लिक केल्याच्या नंतर हे डिक्लेरेशन फॉर्म येईल, एक कन्सल्टन्सी फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये आपल्याला काहीच दुसरा बदल करायचा नाही आहे. आपल्याला सुरुवातीला इथे पालकाचं नाव लिहायचं आहे, पूर्ण नाव. त्याच्यानंतर इथं पालकाचं नाव लिहिल्याच्या नंतर इथं पालकाचं नातं लिहायचं आहे, कोण पालका म्हणजे विद्यार्थ्याचं पालकासोबतचं नातं आपण ते निवडायचं आहे. त्यानंतर आहे तुम्ही प्रूफ काय घेताय, आधार कार्ड का काय, ते इथं आपल्याला चॉईस करायचं आहे आणि तो जो प्रूफ आहे, प्रूफ I D, तो इथं आपल्याला टाईप करायचा आहे. इथं प्रूफ I D type करायचं. त्यानंतर इथं फिजिकल हे जे आहे तिथं आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला शाळेचा पत्ता किंवा शाळेचं जे गाव आहे, उरले नाही आपल्या शाळेचं गावाचं नाव टाकायचं. त्यानंतर डेट जे आहे आपण आज फॉर्म तयार करतोय, अपार I D आज क्रिएट करतो म्हणून आजची तारीख चॉईस करायची. सोपं आहे, आपल्याला टाईप करायचं नाही हाताने. या इथं जे बटन आहे छोटंसं, या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर ही स्क्रीन येते. इथं आपल्याला फक्त चॉईस असं करून नंबर घ्यायचा आहे आणि इथं मुख्य इथं जे खाली आहे इथं मुख्याध्यापकाचं नाव येईल, कोण व्हेरीफाय करत आहे, आणि इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. इथं सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. या प्रकारे आपल्याला सिम्पली आपल्याला हे आधार अपार I डीसाठी फॉर्म भरायचा आहे. मी आता समजून सांगतोय फॉर्म भरताना, पण भरून दाखवतो तुम्हाला. इथं पालकाचं मी नाव टाईप करत आहे. माझ्याकडे जो प्रूफ आहे त्या प्रूफच्या पाहून.
त्याच्यानंतर मी चॉईस केले आधार नंबर. इथं टाकतोय आधार नंबर पालकाचा आणि इथं जे जे नाव टाकायचं आहे, तारीख घेतलेली आहे आणि सिम्पली आपल्याला इथं क्लिक करायचं आहे सबमिट बटनावर. सबमिट. ते विचारतं आहे आपल्याला कन्फर्म आहे का, क्रिएट करायचं का APAAR I D. इथं आपल्याला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. या प्रकारे आपल्याला APAAR I D create करायचे आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा हा जर एरर येत असेल तर आपल्याला सोप्या पद्धतीने याला काय करायचं, विद्यार्थ्याचं आधार कार्ड इथं तपासून घ्यायचं आपल्या बरोबर आहे का, आणि त्याच्यानंतर पुन्हा APAAR I D create करून पाहायचं. मी तुम्हाला दाखवतो करून आता कसं करायचं ते. हा एरिया सगळ्यालाच येत आहे जवळपास, तर आपण पाहूया आता त्याला कसं क्रिएट. आपल्या इथं ऑप्शन आला आहे नवीन बघा, हा स्टुडंट नेम अपडेट, याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर क्लिक करण्याच्या अगोदर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पी ई एन ई number पाहिजे आपल्याला, तो अगोदर आपल्याला घेतला पाहिजे. तो जो आहे पी ई एन नंबर ते इथं कॉपी करून घ्यायचा. इथं वर आहे बघा पी ई एन नंबर इथं आहे, तो कॉपी करून घ्यायचा आणि इथं स्टुडंट अपडेटवर स्टुडंट नेम अपडेटवर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं तो I D P N E I D इथं पेस्ट करायचा, कंट्रोल व्ही आणि गो करायचं. ही त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला ज्या विद्यार्थ्याचं काय चेंज करायचं आहे ते इथं आपल्याला चेंज करायचं आहे मित्रांनो. आता या चेंज करताना आधार कार्ड प्रमाणेच इथं पूर्ण नाव आलं तरच मॅच होईल, या पद्धतीनं करायचं आहे आपल्याला. मी आधारप्रमाणे इथं टाकून पाहतो एकदा. इथं आधारमध्ये करेक्शन आहे, स्पेलिंग चेंज आहे, मी इथं टाकतोय स्पेलिंग त्या विद्यार्थ्याची. थोडे नावात मिस्टेक असल्यास इथं घेत नाही, याची काळजीपूर्वक आपल्याला पाहायचं आहे एकदा. आणि इथं सोप्या पद्धतीने आपल्याला इथं काय करायचं आता आपल्याला अपडेटवर क्लिक करायचं इथं अपडेट रेकॉर्ड, पुन्हा कन्फर्मवर क्लिक करायचं इथं आपल्याला अपडेट सक्सेसफुल ओके. आता आपल्याला परत I D create करून बघायची APAAR I D. आता इथं जाऊ अपार मॉड्यूलवर क्लिक, वर्ग दुसरा ऑल गो, जो पहिल्यांदा विद्यार्थी निवडलाय तो तोच घ्यायचा, जनरेट. हे फॉर्म उघडल्याच्या नंतर इथं आपल्याला पालकाचं नाव टाईप करायचं आहे.
तर फादर आधार कार्ड, पालकाचा आधार नंबर, जो आयडेंटिटी कार्ड नंबर आहे तो नंबर इथं टाकायचा. इथं गावचं नाव, आजची तारीख आणि परत सबमिट बटनावर क्लिक, परत कन्फर्म. जर आपला फॉर्म ओके असेल तर APAAR I D create होऊन जाईल. जर आधारमध्ये आणखीन दुरुस्ती असेल तर परत दुरुस्ती करावं लागणार. बघूया आता काय होते ते. फॉर्म तयार झाला मित्रांनो. हा बघा, इथं आपल्याला APAAR I D create झालेला आहे हा. ओके, thank you मित्रांनो.